श्रीराम समर्थ. आज विजयादशमी. नवरात्रीनिमित्त नवदुर्गांच्या आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक स्वरूपांचे अंशतः निरूपण पाहण्याचा नऊ दिवस आपण प्रयत्न केला. आज दसरा. या छोट्या भावार्थ मालिकेची समाप्ती. समाप्तीच्या निमित्तानेही आपणास काहीतरी वेगळे असे सांगायचे आहे. तर समाप्ती हा शब्द पुष्कळांना नकारात्मक वाटतो, उच्चारायलाही नको वाटतो. म्हणून कार्यक्रमात सांगता, पूर्णता, संपन्न असे शब्द वापरून शेवट करतात. पण संस्कृतमध्ये समाप्तीचा अर्थ अतिशय सुंदर आहे. आपती म्हणजे प्राप्ती, काहीतरी मिळणे. जसा बिझनेसमध्ये प्रॉफिट शब्द वापरतात. लाभ, फायदा, प्रॉफिट शब्दही प्राप्ती शब्दापासूनच झाला आहे. आपती शब्दाला प्र उपसर्ग लागून प्राप्ती शब्द झाला आहे. प्राप्ती शब्दाचा लाभ या अर्थाने शब्द होतो. समाप्ती म्हणजे सम्यक, चारही बाजूनी. प्राप्ती, फायदा, लाभ बरोबर समाप्ती बरोबर सम्यक प्राप्ती. या लेखमालेने जे काही आपण समजलो आणि आपलं ज्ञान वाढलं ही समाप्ती. दसरा विजयादशमीची पौराणिक कथा याप्रमाणे आहे. महाकवी कालिदासांचे रघुवंश नावाचे एक महाकाव्य आहे. रामायणासारखेच, परंतु रामाच्या संपूर्ण कुटुंबियांना त्यात महत्त्व देऊन अतिशय सुरेख वर्णन केले आहे. या रघुवंश काव्यातील पाचव्या सर्गात ही कथा आहे. दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने सोने म्हणून लुटण्याविषयी प्रथा कशी अस्तित्वात आली असावी यावर प्रकाश पडतो. फार वर्षापूर्वी पैठणमध्ये देवदत्त नावाच्या एका ब्राह्मणास कौत्स्य नावाचा मुलगा झाला. तो सुशील होता. मौजी बंधनानंतर तो आत्ताच्या भडोच नावाच्या गावी वरतंतू ऋषींच्या घरी विद्यार्जनासाठी गेला. काही काळ लोटल्यानंतर कौत्स्य सर्व शास्त्रात पारंगत झाला. गुरुला गुरुदक्षिणा देऊन त्यांच्या ऋणातून कसे मुक्त व्हावे असा विचार तो करू लागला. गुरूंचा निरोप घेताना त्याने अत्यंत कृतज्ञतापूर्वक त्यांचे आभार मानून आपल्या आवडीचा काही पदार्थ असल्यास तो सांगावा, म्हणजे गुरुदक्षिणेदाखल तो आणून देईन असे त्याला सांगितले. गुरुने उत्तर दिले, कौत्सा, दक्षिणा घेऊन विद्या शिकवणे हे अनुचित कर्म आहे. शिष्य विद्वान झालेला पाहून गुरुस जो आनंद होतो तीच गुरुदक्षिणा होय. परंतु कौत्साच गुरूंच्या ऋणातून राहणे गुरूंच्या ऋणात राहणे न आवडून त्याने आग्रह धरला व पुन्हा पुन्हा मी तुम्हाला काय दक्षिणा देऊ असे विचारू लागला. तेव्हा वरतंतू ऋषी म्हणाले, मी दक्षिणा घ्यावी असा तुझा आग्रहच असेल तर तुला शिकवलेल्या प्रत्येक विद्येबद्दल एक कोटी याप्रमाणे चौदा कोटी मुद्रा व त्याही एकाच माणसाकडून आणून दे. ही अट मान्य करून कौत्स्य आपल्या विद्येच्या धीरावर तो तेथून बाहेर पडला.
परंतु चौदा कोटी मुद्रा व त्याही एकाच इसमाकडून मिळवणे काही सोपे काम नव्हे हे त्याला लवकरच समजले. त्या काळी रामाचा पूर्वज रघुराजा मोठा उदार व विद्वानास आश्रय देणारा आहे असे त्याच्या कानावर येताच तो त्याच्याकडे गेला. परंतु त्यावेळी रघुराजाने नुकताच विश्वजित यज्ञ करून द्रव्य भांडार दान करून टाकले होते. त्यामुळे त्यालाही अत्यंत गरिबी आलेली होती. कौत्साने रघुराजाच्या एकंदर स्थितीचे निरीक्षण केल्यावर आपली इच्छा येथे सफल होणार नाही असे वाटून त्याला दुःख झाले. रघुराजाने आपल्या दारी आलेल्या या विद्वान ब्राह्मणाचा योग्य सत्कार केला व त्याच्या आगमनाचे कारण विचारले. कौत्साने कारण सांगितले व तो पुढे म्हणाला, राजा, तुला प्राप्त झालेल्या स्थितीत माझी मनीषा सफल होण्याचा रंग दिसत नाही. तथापि त्याबद्दल खंत वाटू न देता मला दुसरा दाता शोधण्यासाठी जाऊ दे. हे कौत्साचे भाषण ऐकून राजा हसला. त्याने चौदा कोटी सुवर्णमुद्रा तीन दिवसात देतो असे आश्वासन देऊन आपल्या घरी ठेवून घेतले. रघुराजा महान पराक्रमी होता. कौत्साच्या गुरुदक्षिणेसाठी देवराज इंद्रावर स्वारी करायचे त्याने ठरवले. युद्धाचा संकल्प करून दुसऱ्या दिवशी सकाळीच आक्रमण करण्यासाठी रघुराजा रात्रभर रथातच झोपला. ही गोष्ट इंद्रास समजताच घाबरून त्याने देवांचा कोषाध्यक्ष कुबेर याला अयोध्या नगराबाहेर आपट्याच्या व शमीच्या झाडांवर कुबेराकडून सुवर्णमुद्रांचा वर्षाव करविला. रघुराजाने त्या सर्वच्या सर्व कौत्सास दिल्या. त्याने त्या वरतंतू ऋषींपुढे ठेवून त्याचा स्वीकार करण्याविषयी विनंती केली. परंतु वरतंतू म्हणाले, मी फक्त चौदा कोटी मुद्रा घेणार, बाकीच्यांचं काय करायचं ते तू बघ. चौदा कोटी सुवर्णमुद्रा ठेवून घेऊन बाकीच्या कौत्सास परत दिल्या. त्याने त्या रघुराजास आणून दिल्या, पण तो म्हणाला, त्या तुझ्यासाठी कुबेराने टाकल्या आहेत, मीही घेणार नाही. शेवटी त्याच आपट्याच्या व शमीच्या झाडाखाली त्या मुद्रांचा ढीग करून त्याने राज्यातल्या लोकांना नेण्यास सांगितले. लोकांनी अनायासे श्रीमंत होण्याची ही संधी साधून त्या नगरीच्या सीमेबाहेर असलेल्या त्या झाडाची पूजा केली. सोने यथेच्छ लुटले व एकमेकास देऊन आनंद व्यक्त केला. हा दिवस विजयादशमीचा होता. त्यावेळेपासून या झाडाची पूजा करून खऱ्या सुवर्णमुद्रांच्या ऐवजी या झाडांची पाने एकमेकांना देण्याचा प्रघात प्रचारात आला. तात्पर्य, प्रत्येकाचा प्रामाणिकपणा, गुरु आज्ञापालनाचे महत्त्व, गुरूंची निस्पृहता, रघुराजाचा जबरदस्त पराक्रम, कर्मनिष्ठा आणि त्याग या गुणांचा परमोत्कर्ष या कथेमध्ये पाहायला मिळतो. संकलन संपादन श्री सुनील जोशी, पुणे.
या इथे ही मालिका समाप्त झाली आहे. सुनील जोशी यांचे मनःपूर्वक आभार. अंबाबाईचा उदो उदो. श्रीराम जय राम जय जय राम.